ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
सांगली जिंकण्यासाठी अजितदादांनी तोफ गोळा जमवला, जयंत पाटलांना जेरीस आणणार. राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र असताना अजित पवार आणि जयंत पाटील यांच्यातील सुप्त संघर्ष कधीही लपून राहिलेला नाही. कधी निधी तर कधी मंत्रिपदावरून दोघांमध्ये वाद उफाळून आला. दोघांमध्ये थेट शरद पवारांना मध्यस्थी करावी लागत होती. पक्षफुटीनंतरही दोघांमधील राजकीय संघर्ष हा सुरूच आहे. विधानसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना पराभूत करण्यासाठी अजितदादांनी विडा उचलला होता. तगडा उमेदवारही दिला होता. जयंत पाटलांचे मताधिक्य घटवून अजितदादांनी काहीसा धक्का दिला. लोकसभा निवडणुकीत सांगलीमधून महाविकास आघाडीत फूट पडते की काय अशी परिस्थिती होती. कारण काँग्रेसला काँग्रेसला मानणारे विशाल पाटील हे अपक्ष म्हणून रिंगणात उतरले आणि काँग्रेसचे आमदार विश्वजित कदमांच्या मदतीने दिल्लीत गेले. त्यांनी भाजपचे दोन टर्म खासदार संजय काका पाटील यांचा एक लाख एक हजार मतांच्या फरकाने पराभूत केलं. तर महाविकास आघाडीचे शिवसेनेचे उमेदवार महाराष्ट्र केसरीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांचं डिपॉझिट देखील जप्त झालं. त्याला त्यांना अवघे साठ हजार मतं मिळाली होती. त्यामुळे जयंत पाटील यांना विशाल पाटील यांना उमेदवार देण्याचा विरोध होता अशी राजकीय चर्चा होती. अजितदादांना विधानसभेला यश मिळालं नाही, परंतु सांगलीत आपली ताकद वाढवण्यासाठी अजितदादांनी प्रयत्न सुरूच ठेवले आहेत. सांगलीत अजितदादांचा एकही आमदार नाही, परंतु आता स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपली ताकद राहण्यासाठी अजितदादांनी माजी आमदार, माजी नगरसेवक, माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी नगराध्यक्ष यांना बरोबर घेऊन मोठ बांधले आहे. येत्या चार महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार. सांगली महापालिका, मिरज, कुपवाड महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिका ताब्यात घेण्याचे अजितदादांचे मनसुबे आहेत. त्यात रोहित पाटील आणि जयंत पाटील यांचे स्थानिक बालेकिल्ला आपल्या ताब्यात आला तरी तेथे निधी देऊन भविष्यात राजकीय पायाभरणी अजितदादा करतील.